हाय हॅलो नमस्कार, मी तेजस्विनी, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्लॉग आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली होती आणि सकाळी सकाळीच मी काय केलं, आज क्लिनिंगला जे आहे ना तर ते सुरुवात केलेली होती. तर आता तुम्हाला ना व्हिडिओ पाहताना थोडासा फॅनचा आवाज येईल, कारण की उन्हाळ्याचे दिवस आहेत. तर आता मी व्हॉइस ओव्हर करताना ना फॅन चालू केलेला आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला थोडासा फॅनचा आवाज येईल, तर त्यामुळे प्लीज समजून घ्या. तर सकाळी सकाळीच मी बघा इथे क्लिनिंग करायला घेतलेली आहे. स्वयंपाक वगैरे आवरलेला होता आणि बरेच दिवस झालं क्लिनिंग जी आहे ना तर ती काही मी केलेलीच नव्हती, म्हणून मग म्हटलं चला आता क्लिनिंग जी आहे ती करून घेऊयात. तर आता कम्प्युटरचा जो टेबल आहे तर त्याच्या आधी मी डस्टिंग करून घेत होते. म्हणजे कितीही आपण क्लिनिंग केली ना तरी बघा घरामध्ये धूळ जी आहे ना तर ती येतच राहते आणि सततच्या धुळीमुळे मग काय होतं, सतत सर्दी होते किंवा इन्फेक्शन जे आहे ते होत राहतं. त्याच्यामुळे मग होता होईल तेवढं घराची जी क्लिनिंग आहे ना तर ती मेंटेन करायची. तर आता कितीही दरवाजे किंवा खिडक्या लावून घेतल्या तरीसुद्धा धूळ जी आहे ना तर ती आतमध्ये येतेच, त्याच्यामुळे त्याला काही पर्याय नसतो. क्लिनिंग जे आहे तर हाच एक पर्याय आहे, जिथे धूळ वगैरे असेल तिथे आपण डस्टिंग वगैरे करून घ्यायचं. तर आता इथल्या बेडमधल्या तर खिडक्या ज्या आहेत ना तर त्या मी दिवसभर ओपनसुद्धा करत नाही बघा, तरीसुद्धा जी धूळ आहे ना तर ती या टेबलवरती वगैरे येऊन बसलेलीच असते. म्हणजे कितीही क्लिनिंग केली तरीसुद्धा धूळ जी आहे ना तर ती दोन तीन दिवसानंतरनं जो टेबल आहे ना तर तो आहे तसाच दिसतो, धुळीने पूर्ण भरलेला असतो. कितीही आपण क्लिनिंग केली तरीसुद्धा हा जो टेबल आहे ना तर त्याच्यावरती धूळ ही दिसतेच. आणि फक्त मी किचन आणि हॉलच्याच खिडक्या ज्या आहेत ना तर त्या दिवसभर म्हणजे ओपन करून ठेवते, कारण की आता उन्हाळा आहे, गरम खूप होतंय आणि मग सगळ्यात जर बंद करून बसायचं म्हटलं तर घरामध्ये दमसुद्धा निघत नाही. त्याच्यामुळे मग धूळ ही आतमध्ये येतेच आणि हवा वगैरे जर आली ना मग तर काय विचारायलाच नको, सगळी धूळ जी आहे ना ती घरामध्ये येते. पण आता आपण दरवाजे वगैरे बंद करून तर बसू शकत नाही घरामध्ये, कारण की ऊन खूप आहे, त्याच्यामुळे गरमसुद्धा खूप होतंय. तर आता मग आधी कम्प्युटरचा टेबल जो आहे तो क्लीन केला, त्याच्यानंतर फर्निचर वगैरे सुद्धा क्लीन करून घेतलं आणि मग त्यानंतर मी बाहेर आले. तर बाहेर पोर्चमध्ये ना भरपूर अशा जाळ्या झालेल्या होत्या. तर मला जाळ्या तर काढायच्या होत्या, पण कशाने काढू तेच मला प्रश्न पडलेला होता. शेवटी मग काय केलं, हा जो झाडू आहे तो घेतला आणि मग त्याला एक ना प्लास्टिकचा जो पाईप होता घरामध्ये तर तो जॉईन केला, त्याला व्यवस्थित असं दोरीने बांधून घेतलं आणि मग ज्या जाळ्या आहेत ना तर त्या क्लीन करायला घेतल्या. तर आता इथपर्यंत तर काही आपले हात पोहोचत नाही, त्याच्यामुळे मग मी असा जुगाड केला, म्हटलं चला आता क्लिनिंग तर करायचीच आहे. आणि आता कितीही इथल्या जाळ्या वगैरे काढल्या ना तरीसुद्धा त्या होतातच, पण ते पाहताना ना मग ते छान दिसत नाही. म्हणजे ज्यावेळेस आपण घरामध्ये एंटर करतो ना तर ते वरती पाहिलं तर मग सगळीकडे जाळ्या वगैरे झालेल्या दिसतात. मग त्याने मुळे काय होतं ना त्यामुळे की घरामध्ये एकतर निगेटिव्ह एनर्जीसुद्धा येते आणि ते पाहिल्यावरती सुद्धा मन थोडंसं अस्वस्थच होतं. त्याच्यामुळे मग म्हटलं चला क्लिनिंग करून घेऊयात. आता हे क्लीन करताना एकतर हात खूप दुखत होते, का तर ते झाडू हातात मी घेतलेला होता आणि सतत वर पाहिल्यामुळे काय होत होतं ना, मानसुद्धा माझी दुखत होती वरती पाहिल्यावरती. पण आता क्लीन करायचंच आहे म्हटल्यावरती या गोष्टींकडे दुर्लक्ष करावं लागतं, कारण की जर आपल्या घरामध्ये आपल्याला आनंदी वातावरण ठेवायचं असेल, माता लक्ष्मी आपल्या घरावरती प्रसन्न राहावी, घरामध्ये सुख समाधान शांती असं जर राहावी असं जर आपल्याला वाटत असेल तर मग या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना तर त्या आवर्जून कराव्या लागतात. तर मग मी काय केलं, सगळ्या जाळ्या वगैरे ज्या आहेत तर त्या आधी काढून घेतल्या. त्याच्यानंतर ना मग पाईप लावला आणि मग त्याने सगळं दरवाजे वगैरे जे आहेत ना ते सगळे धुवून घेतले. ज्या काही स्टाईल वगैरे होत्या तर त्यासुद्धा धुवून घेतल्या, जेणेकरून मग सगळं जे आहे ना तर ते व्यवस्थित क्लीन होईल. आता कितीही स्वच्छ केलं तरीसुद्धा धूळ ही होणारच आहे, पण तरीसुद्धा आपल्या मनाला सुद्धा एक समाधान असतं की आपण क्लिनिंग केली आहे आणि सगळं व्यवस्थित आहे म्हटल्यावरती आपल्याला सुद्धा थोडंसं छान वाटतं. आणि क्लिनिंग केल्यानंतर ना कोणाला आवडत नाही, प्रत्येकीलाच घराची साफसफाई केली की ते पाहायला प्रत्येकीलाच आवडतं. तर आता इथे तुम्ही बघू शकता किती अशी धूळ जी आहे ना तर ती निघालेली आहे, तुम्हाला सुद्धा दिसतच असेल. म्हणजे पाहिल्यावरती तर पहिल्यांदा बघा वाटलं सुद्धा नव्हतं की इतकी धूळ जी आहे ना तर ती निघेल, पण ज्यावेळेस सगळी क्लिनिंग वगैरे करून घेतली ना तर त्यावेळेस तुम्ही बघू शकता किती धूळ जी आहे ना तर ती निघालेली होती. तर पाईप लावल्यामुळे काय होतं ना की सगळी धूळ जी आहे ना तर ती पटकन क्लीन होते आणि आपल्या घराबरोबरच आपल्या घरातील परिसर, आजूबाजूचा परिसरसुद्धा क्लीन ठेवणं तितकंच गरजेचं असतं, जेणेकरून नेहमी आपल्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा जी आहे ना तर ती टिकून राहते. तर आता इथे पोर्चमध्ये मग काय केलं, पुन्हा या झाडून येतनं सगळं व्यवस्थित असं झाडून घेतलं, जेवढं काही पाणी वगैरे साचलेलं होतं तर आता ते तर मी क्लीन करणारच होते, पण तरीसुद्धा म्हटलं कुठे जर माती वगैरे असेल राहिलेली, थोडीशी धूळ वगैरे असेल तर तीसुद्धा या झाडूने जे आहे ना तर ते निघून जाईल. त्याच्यानंतर ना मग मी काय केलं, वायफर आणलं मोठं घरातून, जेणेकरून मग पाणी जे आहे ते काढायला मला मदत होईल. कारण की वायफरच्या मदतीने पाणी काढायचं म्हटलं ना तर ते खूप सोपं जातं आणि इझीसुद्धा असतं, कारण की जर आपण असं एखादं फडकं वगैरे घेऊन पुसायचं वगैरे म्हटलं ना तर खूप वेळ जातो, पण वायफरमुळं काय होतं ना, फरशी जी आहे ना ती पूर्ण पाणी जे आहे ना फरशीवरचं ते निघूनसुद्धा जातं आणि अगदी कोरडी फरशी जी आहे ना ती आपली राहते, म्हणजे सुकायलासुद्धा थोडासाच वेळ लागतो आणि सगळं व्यवस्थित असं क्लीन होऊन जातं आपलं. तर आता इथे बघा पोर्च जो आहे तर तो माझा किती व्यवस्थित असा क्लीन झालेला आहे. आणि मग असं क्लीन सगळं व्यवस्थित पाहिलं ना तर मग मनालासुद्धा एक समाधान असतं की सगळ्या गोष्टी व्यवस्थित अशा क्लीन झालेल्या आहेत. तर आता इथे मग सगळं पाणी वगैरे जेवढं आहे ना ते सगळं झाडून मी या काढून घेते, कारण की हे जे रॅम्प आहेत ना तर इथे थोडंसं पाणी जे आहे ते साचतं, त्याच्यामुळे मग मी झाडूच्या साहाय्याने ही सगळी जी क्लिनिंग आहे ना तर ती करून घेतली. आणि खूप वेळ मला गेला ही क्लिनिंग करायला, कारण की जाळ्या वगैरे सुद्धा सगळ्या काढायच्या होत्या आणि घरामध्ये किंवा घराच्या बाहेरसुद्धा जाळ्या वगैरे अशा दिसल्या नाही पाहिजेत, जेणेकरून मग घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी येत नाही किंवा आजार पण येत नाही असं म्हणतात. त्याच्यामुळे मग ते सुद्धा क्लीन करून ठेवणं तितकंच गरजेचं असतं. तर आता सगळं पाणी वगैरे जे आहे ना सगळं मी क्लीन करून घेतलं. आणि मग दुपारी मग जीविकाची फ्रेंड होती एक, तर मग ती घरी आलेली होती तिच्यासोबत, तर दोघीजणीच क्लासमध्येच म्हणजे भेटलेल्या होत्या, तिथेच त्यांची ओळख झाली. तर मग ती आली होती आज आमच्याबरोबर. तर आता येताना तिच्या पप्पांनी आंबे आणलेले होते, तर मग त्या दोघींना इथे कट करून दिले देत होते म्हणजे मी आंबे खायला. आता आंब्यांचा सीझन आहे म्हटल्यावरती मुलं काही ऐकत नाहीत आणि मुलांबरोबरच मोठ्यांनासुद्धा आंबे जे आहेत ना तर ते खायला फार आवडतात. तर मग आता इथे दोघींना काय केलं, आंबे जे आहेत तर ते व्यवस्थित असे चिरून दिले. त्याच्यानंतर ना मग इथे स्वतःसाठी सुद्धा चहा ठेवून घेतला. तर आता कितीही नाही म्हटलं किंवा कितीही कडक उन्हाळा म्हटलं तरीसुद्धा ना थोडासा चहा जो आहे ना तर तो घ्यावाच लागतो. तसं तर सकाळचा मी बिलकुलसुद्धा चहा जो आहे ना तर तो घेत नाही, पण कधीतरी कसं होतं थोडीशी क्रेविंग वगैरे होते चहाची. आता एकदम तर आपण कोणतीच गोष्ट जी आहे ना तर ती सोडू शकत नाही. तर मग आता इथे चहा जो आहे तर तो आता मी माझ्यासाठी सुद्धा घेणार होते, बाकीच्यांचा झालेला होता. आता इथे स्वतःसाठी चहा ठेवून घेतला आणि त्याच्यानंतर मग तहान खूप लागते, उन्हाळा आहे त्याच्यामुळे मग आता आम्ही काय करतो, फ्रीजमधलं जे पाणी आहे ना तर ते शक्यतो जास्त घेत नाही, माठातलंच पाणी जे आहे ना ते आम्ही सगळे प्यायला घेतो. त्याच्यानंतर ना मग काय केलं, फ्रीजमध्ये दुधाच्या पिशव्या होत्या शिल्लक, मग म्हटलं चला दूध जे आहे ना तर मग ते गरम करण्यासाठी मी ठेवलेलं होतं. तर दुधाच्या पिशव्या जर एक्स्ट्राच्या वगैरे भरलेल्या असतील तर मग त्या ना मी अशा गरम करून ठेवते, कारण की मग कसं दूध जे आहे तर ते पिशवीत पटकन खराब होतं, त्याच्यामुळे मग दूध गरम वगैरे करून ठेवते किंवा मग त्याचं दहीसुद्धा लावते. तर आता इथे ना मग बेडशीट वगैरे धुतलेल्या होत्या आज, मग म्हटलं चला त्या चेंज करूयात, कारण की सोफे वगैरे सगळं मी क्लिनिंग करून घेतलेलं होतं आणि उशांचे कवर वगैरे सुद्धा सगळे धुवून वगैरे घेतलेले होते. त्याच्यामुळे मग म्हटलं चला बेडशीट जे आहे ते अंथरून घेऊयात, कारण की एकदा जर काम करायचा कंटाळा केला ना तर मग ते तसंच राहून जातं आणि मग संध्याकाळच्या वेळी घरं वगैरे सुद्धा मला झाडून घ्यायची होती.
म्हणून मग म्हटलं की चला आधी बेडशीट वगैरे अंथरून घेऊयात, त्याच्यानंतरनंच मग झाडून वगैरे घेऊयात. कारण की दिवाबत्ती करण्याच्या आधी मी नेहमी घरं वगैरे जी आहेत ना तर ती सगळी झाडून वगैरे घेत असते, जेणेकरून मग घरामधलं वातावरणसुद्धा जे आहे ना तर ते अगदी प्रसन्न असं राहतं. तर आता इथे मग दोन्ही सोफ्यांच्या ज्या बेडशीट वगैरे होत्या ना तर त्या सगळ्या आहेत तशा लावून घेतल्या आणि मग त्याच्यावरती उशा ज्या आहेत तर त्या व्यवस्थित अशा ठेवून घेतल्या. आणि मग तोपर्यंत जीविकाची फ्रेंड आणि तिचं खेळणं दोघींचंसुद्धा चालू होतं. आणि मग म्हटलं तर तोपर्यंत आपली जी कामे आहेत ना घरातली तर ती आवरून घ्यावीत. तर सगळं असं बघा व्यवस्थित सेट केलं की किती छान दिसतंय. त्याच्यानंतर ना मग जे कवर वगैरे धुतलेले होते सोफ्यावरचे किंवा मग बेडशीट वगैरे होत्या तर मग त्यांच्या घड्या वगैरे घालून व्यवस्थित अशा ठेवून देते, जेणेकरून मग जेव्हा कधी चेंज करायच्या असतील बेडशीट त्यावेळेस मग त्या व्यवस्थित अशा सापडतात, नाहीतर मग इथे तिथे ठेवून दिलं की मग ते लक्षातसुद्धा राहत नाही. आणि मग संध्याकाळची वेळ झालेली होती, घरं वगैरे झाडून घेतली आणि मग देवासमोर जे आहे ना तर ते लोबन जे आहे तर ते आम्ही दररोज देवासमोर लावतो. तर तुम्ही धूपसुद्धा म्हणू शकता किंवा लोबनसुद्धा, कारण की ही जी लोबन आहे ना तर ही थोडीशी वेगळी होती, म्हणजे नेहमीपेक्षा जी धूप मी आणते ना तर त्याच्यापेक्षा ही थोडीशी वेगळी होती. तर पहिल्यांदाच मी ट्राय करत होते पण खूप चांगली होती आणि वाससुद्धा खूप सुंदर होता. आणि याच्यामध्ये ना लोबनसुद्धा होती, त्याच्यामुळे मग म्हटलं चला ट्राय करूयात, नवीन आहे पण चांगलं आहे. तर लोबन हा घरामध्ये जाळला ना की काय होतं, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा जी आहे ना तर ती राहते आणि त्याच्या वापराने काय होतं, जी नकारात्मक ऊर्जा घरामध्ये आहे ना तर ती घरामध्ये राहत नाही. आणि लोबनला ना बघा नवदुर्गा रूप असं सुद्धा म्हणतात. आणि आपल्या हिंदू धर्मात तर लोबनला आहेत ना विशेष असं महत्त्व आहे, म्हणजे अगदी पूजेपासून कोणत्याही गोष्टींपर्यंत लोबनचा वापर जो आहे ना तर तो आपण करत असतो. आणि लोबनमुळे नेहमी पॉझिटिव्ह एनर्जी जी आहे ना तर ती आपल्या घरामध्ये राहते. ज्या घरामध्ये रोज धूप जी आहे ना तर ते जाळल्याने काय होतं, घरातील वातावरण पॉझिटिव्ह राहतं, मानसिक शांतीही आपल्याला मिळते. त्याच्याबरोबरच जर आपल्या मनामध्ये काही वाईट विचार असतील किंवा आपलं मन थोडंसं अशांत वगैरे असेल तर तुम्ही जर असं लोबन किंवा धूप घरामध्ये जाळले ना बघा तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना तर त्या होत नाहीत. आणि मग देवासमोर व्यवस्थित असा लोबन जो आहे तो लावून घेतला आणि खरंच खूप छान होतं. ही जी धूप आहे ना ती पहिल्यांदाच मी आणलेली होती आणि लोबन प्लस धूप तुम्ही याला म्हणू शकता, थोडंसं वेगळं होतं पण मला चांगलं वाटलं. त्याच्यानंतर ना मग संध्याकाळच्या वेळी आम्ही घरामध्ये जे आहे ना तर ते कापूर असा मशनीमध्ये मी इथे दोन ते तीन वड्या ज्या आहेत ना कापराच्या तर त्या त्यामध्ये लावते, जेणेकरून घरामध्ये छान असं वातावरण होतं आणि कापूरचा जो वास असतो ना घरामध्ये तो खूप छान येतो, जेणेकरून घरातले सगळे जी निगेटिव्हिटी असते ना तर ती बाहेर निघून जाते. तर आता ही जी मशीन आहे ना तर ती तुम्हाला कुठल्याही बाहेरच्या एका मेडिकल स्टोअरमध्ये म्हणा किंवा मग जिथे आपण धूप वगैरे घेतो तर तिथेसुद्धा तुम्हाला सहज अवेलेबल होते आणि जास्त महागसुद्धा नाही आहे, अगदी दोनशे ते अडीचशेपर्यंत तुम्हाला ही जी मशीन आहे ना तर ती सहज मिळून जाईल.
आणि अशी मशीन मी तर म्हणते प्रत्येकाच्या घरामध्ये असावी, जेणेकरून आपल्या घरामध्ये रोज सकाळ संध्याकाळ दोन टाईम जर तुम्ही असं कापूर जो आहे ना तर तो या मशीनमध्ये ठेवला ना तर घरातील वातावरण पूर्ण पॉझिटिव्ह होऊन जातं. माता लक्ष्मीसुद्धा बघा अशा घरामध्ये नेहमी प्रवेश करते जिथे नेहमी पॉझिटिव्ह एनर्जी असते आणि ज्या घरामध्ये प्रवेश केल्यानंतर मनाला सुद्धा शांतता मिळते, प्रसन्न वाटतं, अशा घरामध्ये कोणाला यावंसं वाटणार नाही. तर संध्याकाळच्या वेळेला ही जी कामे असतात ना बघा, दे देवासमोर अगरबत्ती, धूप, लोबन या प्रकारच्या सगळ्या गोष्टी तुम्ही लावू शकता, जेणेकरून आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येईल. आता जर कोणाचं मन अशांत असेल आणि जर तुम्ही असं घरामध्ये धूप, अगरबत्ती किंवा असं कापूर जरी जाळला ना तरीसुद्धा बघा आपलं मन जे आहे ना तर ते स्थिर राहतं. त्याच्यानंतर ना मग सगळ्यात महत्त्वाचं काम असतं तर ते म्हणजे संध्याकाळच्या वेळी तुळशीमध्ये दिवा लावणं आणि हे आम्ही न चुकता करतो. भलेही मी जरी कुठे बाहेर वगैरे गेले किंवा काही कामानिमित्त मला घरी यायला जमलं नाही लवकर, तरीसुद्धा आमच्या इथे सगळेजण जे आहेत ना तर ते तुळशीमध्ये दिवा लावायला कधीच विसरत नाहीत. आणि तुळशीमध्ये दिवा, अगरबत्ती रोज नित्यनियमाने असते आमच्या इथे. आता इथे बाहेर वारासुद्धा खूप होता, म्हणजे खूप हवा जी आहे ना तर ती चालू होती, पण तुम्ही बघू शकता दिवा जो आहे ना तर तो अजिबात विझलेला नव्हता. म्हणजे इतकी हवा होती तरीसुद्धा दिवा जो आहे ना तो बिलकुलसुद्धा विझलेला नव्हता. आणि किती छान वाटतं बघा तुळशीमध्ये असा दिवा जो आहे ना तो आपण लावतो आणि ज्यानंतर आपण लांबून असं तुळशीच्या वृंदावनाकडे पाहतो ना तर तेव्हा खरंच खूप छान वाटतं. अंगणामध्ये सुद्धा एक प्रसन्न वातावरण जे आहे ना तर ते तयार होतं. तुळशीला आपल्या हिंदू धर्मात अतिशय महत्त्व आहे. तिला लक्ष्मी स्वरूपही आपण मानतो आणि भगवान विष्णूंची पूजा ही तुळशीशिवाय अपूर्ण मानली जाते. त्यामुळे ना ज्या घरात तुळशीची पूजा होते त्या घरात कधीच दारिद्र्य जे आहे ना ते येत नाही. माता लक्ष्मी त्या घरात त्या घरात नेहमी निवास करते. रोज संध्याकाळच्या वेळी तुम्ही तुळशीपाशी दिवा लावल्यामुळे केवळ तुमच्या घरामध्ये संपन्नताच येत नाही तर सुख, आरोग्यसुद्धा तुम्हाला लाभतं. आणि शास्त्रांमध्ये सुद्धा बघा सांगितलेलं आहे की तुळशीमध्ये जे आहेत ना तर तो रोज सकाळी आणि संध्याकाळी जो आहे ना तर तो दिवा लावावा. तर आपल्या दारासमोर नेहमी एक तुळशीचं वृंदावन जे आहे ना तर ते प्रत्येकाच्या दारात असलंच पाहिजे. आता तुम्ही ज्यावेळेस तुळशीमध्ये दिवा लावता ना तर तेव्हा असं वृंदावनाच्या एका बाजूला असं कोपऱ्यात तुम्ही लावू शकता, जेणेकरून वाऱ्यापासून त्याचं संरक्षण होईल, दिवा जो आहे तो आपला विझणार नाही. आणि दिवा लावताना तुम्ही त्याच्या खाली एखादी पंती किंवा दुसरं काही जर असेल एखादी छोटीशी वस्तू तर तुम्ही ती ठेवू शकता, जेणेकरून दिवा जो आहे ना तर तो आपला व्यवस्थित राहील. आणि संध्याकाळच्या वेळी तुळशीला कधीही स्पर्श करायचा नाही, लांबूनच तुम्ही तुळशीचं जे आहे ना तर ते दर्शन घ्यायचं किंवा नमस्कार करायचा. तुळशीला धक्का लागणार नाही याची काळजी जी आहे ना तर ती व्यवस्थित घ्यायची. आणि तुळशीच्या सानिध्यात जेवढे आपण आपले क्षण घालवतो ना तेवढे आपल्याला प्राणवायू जे आहेत ना ते जास्त मिळतात असं सुद्धा म्हणतात. त्याच्यामुळे या ज्या गोष्टी आहेत ना तर त्या आवर्जून करत जा. तर चला, I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओ तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.